पंचेचाळीस वर्षानंतर गडहिंग्लज कला अकादमीला राज्यनाट्य स्पर्धेत यश. आणि कुंभाराचं काय झालं नाटकासाठी तिसरा क्रमांक, जल्लोषात साजरा केला ऐतिहासिक विजय. त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य मराठी हौशी नाट्य स्पर्धेत गडहिंग्लज कला अकादमीनं तिसरा क्रमांक पटकावत गडहिंग्लजचं नाव उज्ज्वल केलंय. या यशासाठी पंचेचाळीस वर्षांची प्रतीक्षा संपुष्टात आली. या ऐतिहासिक विजयाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर कलाकारांनी फटाके फोडून आणि गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज कला अकादमीच्या संयुक्त प्रयत्नांमुळे स्थानिक नाट्य चळवळ फुलत आहे. जयसिंग पाटील लिखित आणि कुंभाराचं काय झालं या दोन अंकी नाटकानं कोल्हापूर विभागात सांघिक तिसरा क्रमांक पटकावला. विशेष म्हणजे अभिनयाचं गुणवत्ता प्रमाणपत्र दत्ता सुतार यांना तुका या व्यक्तिरेखेकरता मिळालंय. एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील सुंदर मी होणार नाटकानंतर राज्यनाट्य स्पर्धेत मिळालेलं हे यश गडहिंग्लजसाठी अभिमानाचा क्षण ठरलाय. दिग्दर्शक प्राध्यापक शिवाजी पाटील म्हणाले, नगर परिषद आणि कला अकादमीच्या प्रयत्नांनी नाट्य चळवळीत हा महत्त्वाचा टप्पा साध्य केलाय. गडहिंग्लजकरांसाठी हे यश अभिमानाचं आहे. या नाटकासाठी नेपथ्य प्रभाकर दुंडगे आणि शिवाजी पाटील, प्रकाश योजना रोहन घोरपडे, संगीत शुभम चौगुले, वेशभूषा सारिका पाटील आणि वैशाली पाटील, रंगभूषा विजय ढेरे यांनी केली. रंगमंच व्यवस्था मयंक कुरुंदवाडकर आणि संभाजी जगताप यांनी सांभाळली. पात्र परिचय: म्हातारा आर्यन हरणे, आई अण्णा उर्मिला कदम, रामय्या हिरेमठ, बापू अरुण पाटील, तुका दत्ता सुतार, मुक्ता मीनाक्षी टेंबुकडे, थोरली प्रणोती कुमठेकर, मधली सोनम धनुकटे, छोटी संस्कृती पाटील, गणा विजय टेंबुकडे, रंगा संतोष बोरनाक, वार्ताहर शिवाजी पाटील. कार्यकर्त्यांमध्ये इंद्रजित बनसोडे, राजेंद्र भुईंबर, मयूर शिंदे, गीता पाटील, सुदीप पाटील आणि प्रथमेश सुतार यांचा मोलाचा सहभाग होता. गडहिंग्लज कला अकादमीच्या या यशामुळे स्थानिक नाट्य चळवळीला नवं बळ मिळालं असून यशस्वी कलाकारांवर कौतुकाचा वर्षाव होतोय.